हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आम्ही गावातून नैवेद्य दाखवून येईपर्यंत तर येथे बहिणीने तर सर्व काही तयारी, रांगोळी वगैरे सर्व काही छान असं काढून ठेवलेलं होतं आणि बसण्यासाठी बसकर पण टाकून ठेवलेले होते. तर मग आता येथे मला 5 मुलं आणि एक कुमारिका असं त्यांना जेव घालायचं आहे. 5 मुलं आणि एक कुमारिका आहे. तर त्यांना सर्व काही असं आता डेकोरेशन करून असं छान असं डेकोरेशन केलेलं होतं तिने. तर साधं सिम्पलच होतं पण छान वाटत होतं. तर मग येथे आता मुलांना पण बोलवलेलं होतं. तर मग मुलं पण आलेले होते आणि एक कुमारिका पण बसलेली होती, कडेला आहे ती. तर मग येथे सर्व काही तयारी वगैरे करून घेतली आणि त्यांचे पण मी पाय धुवून घेतलेले होते. तर मग आता येथे मी सर्वांचे पाय धुवून घेणार आहे. तर येथे जेजूरला गेल्यानंतर 5 मुलं आणि 7 सवासणी असे जेव घालायला लागतात. तर आमचं जेजूर झालेलं आहे, त्यामुळे मग आता इथे मी 5 मुलांना जेवण्यासाठी बोलवलेलं आहे आणि 7 सवासणी पण आहे, तर त्यांना पण जेवायला द्यायचं आहे. तर मग 5 मुलं हे खंडेरावाचंच रूप असतं, त्यामुळे मग आता येथे सर्व 5 मुलांचे आणि एक कुमारिकेचे पण पाय धुवून घ्यायचे आहे मला. तोपर्यंत मी इथे पाय वगैरे सर्व काही धुवून घेत होते ते मुलांचे. तर मग त्यानंतर तिकडे रुपालीताई, माझी दोन्ही बहिणी आणि मम्मी पण आलेली होती. तर आणि फुई सासू पण होत्या, त्या पण तेथे ताटं पण करत होत्या. तर मग सर्व काही तिने तिथे ताटं वगैरे सर्व काही रेडी केले आणि आता ही अंजली आणि वेदिका ह्या दोघी पण मला खूप मदत करू लागत होत्या. तर आता मग माझे पाय धुवायचे झाल्यानंतर आता त्या ताटं रेडी केलेले आहे तर जेवणासाठी. तर मग आंबेरसाचंच जेवण होतं, तर पुरणपोळीचं जेवण केलेलं होतं. तर मग येथे ते आता ताटं रेडी झालेले आहे, त्या पण ताटं आता येथे घेऊन येत आहे. तर मग आता हे आम्ही जेजूरवरून भंडारा आणलेला आहे. तर मग आता हे 5 मुलांना आता त्यांच्या कपाळाला भंडारा पण लावून घ्यायचा आहे. तर मग आता सर्वांना मी भंडारा लावून घेत आहे. तर इथे अंजली आणि वेदिका या दोघी पण ते ताटं रेडी केलेले आहेत. तर आता सर्व मुलांना ताटं देत आहे तर येथे त्या. तर मग त्यानंतर आता येथे श्री पण बसवलेला आहे, त्याला पण जेवायला द्यायचं आहे आणि स्वराला पण बसवायचं होतं. तर स्वरावरती कॉटवरतीच बसलेली होती. तर मग आता तिला पण जेवायला द्यायचं आहे. तर मग आता येथे सर्व मुलांनी जेवायला सुरुवात केलेली आहे. तर बघा, आपले पाच मुलं जेवायचे असले तर घरचे मुलं चालत नाही, तर त्यामुळे मग आता हे बाहेरचेच पाच जणं आहे, तर मग आता त्यांना जेवायला दिलेलं आहे. आणि कुमारिका पण ही बाहेरचीच लागत असते, घरातली नाही. तर मग आता ही छोटी दिदी तिला बोलवलेलं आहे, शेजारचीच आहे, तिला पण आता जेवण्यासाठी बोलवलं आहे. आता इथं सोनाली माझी बहीण तिला मग तुकडे पण करून देत होती जेवण्यासाठी. तर मग आता तिला भरवत आहे ती बसून. मग आता येथे सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग आता मी येथे नॅपकिन आणलेले होते, तर मग नॅपकिन आणि रुमाल मुलांना देत होते. तर त्यांना काय द्यायचं, तर मग रुमालच आता त्यांना देत आहे. रुमाल आणि आपलं फूल त्या मुलांना देत आहे. पाच मुलांना नॅपकिन आणलेले होते आणि कुमारिका आहे तिला पण आणलेलं होतं टिकली, रुमाल, हे सर्व काही तिला घेऊन आलेले होते. कोण हे मग कुमारिकाला मग साजासारखंच असं द्यायला लागत असतं. तर मग आता त्यांचं जेवणं झाल्यानंतर आता मग पाच मुलांना आता मी त्यांचे पण दर्शन घेऊन घेत आहे. तर आता सर्वांचं आता जेवण पण झालेलं आहे. तर मग आता त्यानंतर आता सुवासनी पण जेवण्यासाठी बसवायचे आहे. तर मग आता सर्वांचं इथे तयारी केलेलीच आहे. तर मग आता त्यांच्या ताटाभोवती पण मग आता रांगोळी वगैरे सर्व काढायला लागत असते. तर मग रांगोळी असल्याशिवाय सुवासनीचं जेवण नाही राहत. त्यामुळे मग आता ताटाभोवतीच आता रांगोळी पण काढून घेतलेली आहे. आपल्याला काही पण शुभ कार्य करायचं असेल तर छोटी किंवा ना थोडीफार अशी रांगोळी काढलेली असली तर देवांना पण आवडत असते. त्यामुळे मग आता इथे मी रांगोळी पण काढून घेतलेली होती ताटांभोवती. तर मग आता सर्व सुवासिनींचे पाय पण धुवून घेतलेले आहे. आता त्यांना हळद कुंकू आता लावून घेत आहे. तर हळद कुंकवाचा पहिला मान असतो. तर मग आता इथे सर्वांना हळद कुंकू लावून घेत आहे मी. तर मग आता तोपर्यंत मी इकडे हळद कुंकू वगैरे लावत होते, तर तोपर्यंत रुपालीताईंनी तिकडे ताटं पण रेडी केलेले होते. तर मग त्यांनी सर्व काही ताटं 7 जणींचे ताटं पण भरून ठेवलेले होते. तर मग आता मी येथे हळद कुंकू लावून घेत आहे. आता येथे सर्वांना हळद कुंकू लावायचं झालं आणि आता पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर मग सर्वांना आता येथे ताटं पण आता घेऊन येत आहे. तर अंजली, वेदिका या दोघी पण आता मला मदत करू लागत आहे. तर मग आता येथे मी सर्वांना पण ताटं ठेवून घेतलेले आहे. तर मग आता येथे रुपालीताई आता येथे खाली तांदूळ ठेवत आहे आणि त्यावरती आता कापूर जाळायचा आहे. तर सर्व सुवासिनींजवळ आता कापूर जाळायचे आहे. त्यामुळे मग आता त्या खाली सर्व काय असं तांदूळ आधी ठेवून घेत आहे. तर मग कापूर पण त्यावरती ठेवत आहे. तर त्या मला तेच बोलत होत्या, तू आता तिकडनं कापूर पण जाळत आण. आता मी येथे तांदूळ ठेवून घेत आहे. तर कापूर पण त्या ठेवत गेलेल्या होत्या. तर मग आता मी येथे कापूर जाळत चाललेले आहे.
सुवासिनी जेवायला बसलेल्या असतात, त्या देवीचं रूप असतात, त्यामुळे मग आता इथे आपल्याला दिवा कापूर जाळून घ्यायचा असतो. तर त्यांच्या ताटा शेजारीच असा कापूर ठेवलेला राहतो. तर मग तो कापूर आपल्याला पेटून आता जाळून घ्यायचा आहे. तर मग कापूर पेटवल्यानंतरच मग त्यांना आता जेवायला पण सांगायचं आहे. तर मग कापूर सर्व काही पेटून घेतल्यानंतर मग आता त्या पण जेवायला सुरुवात करणार आहेत. आता येथे कापूर जाळल्यानंतर मग आता आम्ही सर्व 7 सुवासिनी आहे त्यांच्या ताटाच्या पाया पडून घेत आहोत. तर मग मी पण येथे आता ताटाच्या पाया पडत आहे. तर मग आता त्यांना पण आता जेवायला सांगायचं आहे, त्यामुळे मग आता आम्ही सर्व त्यांच्या ताटाच्या पण पाया पडून घेत आहोत. तर आता येथे सर्वांचं जेवण झाल्यानंतर मग आता मी इथे सर्वांना विडे देत होते. तर सुवासिनींना हा विडा सर्वांना द्यायचा असतो. तर मग हे देवीचंच रूप असतं, त्यामुळे मग सर्वांना विडा देत होते. तर मग येथे परत मी हळदी कुंकू पण लावून घेतलेलं होतं. तर मग आता मला येथे वस्त्रदान करायचं होतं. तर मग मी येथे सर्वांना साड्या आणलेल्या होत्या. तर मग साड्या आणलेल्या होत्या आणि परत सुवासिनींचं पण सर्व काही लेणं आणलेलं होतं. बांगड्या, कुंकवाची डबी, कोन हे सर्व काही मी त्यामध्ये पण घेऊन आलेले होते. आणि मग आता त्यांना सर्वांना आता एक एक करून आता सर्वांना साड्या पण देत आहे आणि ते सुवासिनींचं पण साहित्य देत आहे. तर मग सर्वांना आता इथे मी साड्या ते पण दिलेल्या आहे. मग आता साड्या ते दिल्यानंतर मग आता सर्वांच्या परत पाया पडून घेत आहे. तर मग आता त्यांना सर्वांना आता साड्या पण आता घालायला सांगणार आहे. तर मग आता सर्वांना येथूनच घरूनच आता साड्या पण घालून जाण्यासाठी सांगितले होते. तर मग आता आम्ही त्यांनी सर्वांनी आता इथे साड्या पण नेसलेल्या आहेत. तर मग आता आम्ही येथे सर्वांनी आता फोटोशूट पण केलेलं होतं. तर छान असे फोटो पण काढलेले होते सर्वांनी येथे बसून. तर मग आम्हाला जेवायचं होतं बाकी, तर आम्हाला जेवण्यासाठीच तर 2:30 वाजलेले होते. तर मग त्यानंतर आम्ही येथे थोडे फोटो वगैरे काढले. मग त्यानंतर आम्हाला पण जेवायचं होतं. तर मग आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मग 5 वाजल्यानंतर मग आईन ते पण चाललेले होते. तर पावसाचं पण वातावरण झालेलं होतं, त्यामुळे मग त्यांना पण मग आता भातचा घ्यायला आलेला होता, मग त्या पण चाललेल्या होत्या. तर मग आत्ते सासूबाई पण त्यांच्यासोबतच चाललेल्या होत्या. तर त्या पण निघालेल्या होत्या त्यांच्यासोबतच. आणि रुपाली ताईन त्या पण थांबलेल्या होत्या, त्यांना पण लग्नाला जायचं होतं, त्यामुळे मग त्यानंतर जाणार होत्या. तर मग येथे सर्व मग आता गाडीमध्ये बसलेले होते. तर शंभू पण त्यांच्यासोबत बसलेला होता. तर तो मिस्टरांना बाय बाय करत होता. त्याला पण जायचं होतं त्यांच्यासोबत. गाडीतून तो पण उतरत नव्हता.
इकडं कर ही बाई दीदी पाय. दीदी लगेच रडायला लागली ती, काय माहिती त्याला तोंड पाय.
तिला म्हटलं काय ग?
पण तोंड पाय तिचं आलं लगेच.
हात चटकून टाक.
रुपाली ताईन त्या गेल्या. मग मी व्हिडिओ पण काही शूट केलेला नव्हता. अंधार झालेलं होतं. तर 8:30ला गेलेलं होतं त्या, मग त्यांना पण लग्नाला जायचं होतं. त्यामुळे मग काही व्हिडिओ नाही शूट केला. मग येथे नारळ वगैरे फोडलेले होते देवांना. तर मग खोबरं पडण्यापेक्षा तर मग मी येथे खोबऱ्याचीच आता बर्फी पण करून घेत आहे. तर मग छान असं धुवून घेतलेले होते खोबरं सर्व काही. तर मग आता येथे मी आता किसणीच्या साहाय्याने आता सर्व काही खोबरं आता येथे किसून घेत आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर तुम्हाला पण खोबऱ्याची बर्फी मी दाखवणार आहे. तर चला येथे सर्व आता खोबरं किसून घेतलेले आहे आणि येथे मी जाडबुडाची कढई गॅसवरती ठेवलेली आहे. तर मग आता सर्वात प्रथम आता मी येथे सर्व काही खोबरं टाकून घेतलेलं आहे. तर मग आता खोबरं हे थोडंसं कसं लाल रंगावर भाजल्यानंतर मग त्यामध्ये आता साखर टाकून घ्यायची आहे. तर मग मी येथे 2 वाट्या खोबरं होतं, तर मग 2 वाट्याच साखर पण टाकून घेतलेली आहे. तर छान असं साखर वगैरे वितळेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर मग खोबरं पण छान असं लाल रंगावरती भाजलेलं होतं. तर मग आता साखर टाकलेली आहे. तर आता साखरेचं पण पाणी होईल. तर मग आता आपल्याला थोडं ते आटवून घ्यायचं आहे साखरेचं पाणी. आणि मग थोडा असा पाक तयार व्हायला लागला का मग आपल्याला ते सर्व काही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर सुरुवातीलाच आता आपल्याला इथे एका प्लेटला आहे ना तूप लावून घ्यायचं थोडं खाली, म्हणजे खाली चिकटणार नाही असं. मग त्यानंतर मग त्या प्लेटमध्ये सर्व काही आपण ते खोबऱ्याची बर्फीचं बनवलेलं आहे, तर मग ते टाकून घ्यायचं आहे. तर मग ते गरम गरम असतानाच असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे असं सेट होऊन जाईल. तर मग सर्व काय असं छान असं दाबायचं. मग दाबल्यानंतर मग आपल्याला थोडं थंड होईपर्यंत मग थांबायचं. मग त्यानंतर गरमच असतं तेव्हाच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या असतात. नंतर मग ते वड्या पण पडत नाही, तर त्यामुळे मग आपल्याला आधीच वड्या पाडून घ्यायच्या असतात. तर मग बघू शकता तुम्ही किती छान पण बर्फी झालेली आहे. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तर मग त्यानंतर आता आम्ही बर्फी झाल्यानंतर वरती पण टेरेसवरती पण गेलेलो होतो. तर वरती वातावरण खूप छान झालेलं होतं. तर तुम्ही पण बघू शकता. तर मग येथे शंभू, स्वरा, मी, आम्ही तिघे पण वरती गेलेलो होतो. तर त्यानंतर मग थोड्या वेळानं मिस्टर पण आलेले होते. तर मग वरती वातावरणच खूप छान झालेलं होतं. तर पावसाचं वातावरण होतं, पण मग खूप छान वाटत होतं असं.
तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला, सुवासिनींचा आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.